नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि सगळे माझे सबस्क्रायबर्स आणि संपूर्ण माझ्या लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, आज नऊ तारीख आहे आणि बघा आज म्हणजे ज्या निवडणुका झालेल्या आहेत, जे मतदान झालेले आहे शनिवारी सॉरी सात तारखेला म्हणजे, तर त्याचा निकाल नऊ तारखेला म्हणजे आज लागणार आहे. आणि मग दहा तारखेपासून दहा, अकरा, बारा अशा तीन तारखांमध्ये लाडक्या बहिणींना जानेवारी हप्ता मिळेल आणि ज्या बहिणींचे नोव्हेंबर डिसेंबर राहिलेले आहेत असे जे म्हणजे तीनही हप्ते ज्या बहिणींचे राहिले आहेत अशा बहिणींना तीनही हप्ते मिळतील आणि ज्यांचा रा जानेवारी राहिला असेल त्यांना जानेवारीचा मिळेल. तर लाडक्या बहिणी, आता बघा कोणत्या बहिणींना पंधराशे रुपये मिळतील, कोणत्या बहिणींना तीन हजार रुपये मिळतील आणि कोणत्या प्रकारच्या आपल्या लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये म्हणजे तीन हप्ते एकत्रित मिळतील. हे आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि बरेच काही महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी बघा काय होतं माहिती का, खूप लाडक्या बहिणींना संभ्रम आहे कशाबद्दल, ई के वाय सी वेबसाईटबद्दल. तर त्या ई के वाय सीबद्दलचे जे संभ्रम आहे ना तुम्हाला, म्हणजे जे काही शंका आहे, प्रश्न आहेत, त्याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ उद्या आणूयात. पण लाडक्या बहिणी, मी तुम्हाला सांगून ठेवते की त्या विषयावर आपल्या चॅनलवर नक्की व्हिडिओ येणार आहे उद्या, तर तुम्ही आठवणीने बघा. लाडक्या बहिणी माझ्या, खूप महिने झाले म्हणजे आता बघा ज्या बहिणींना नोव्हेंबरपासून हप्ते नाहीत त्या बहिणींची हालत कशी झाली असेल. कारण की बघा आता ज्यांचे नोव्हेंबरपासून हप्ते आलेले नव्हते आणि यांची जर ई के वाय सी पूर्ण केली असेल तर या बहिणींना किती रुपये मिळतील, साडेचार हजार रुपये. म्हणजे ज्या बहिणींना नोव्हेंबरपासून हप्ते आलेले नाहीत परंतु अशा लाडक्या बहिणींनी जर त्यांची ई के वाय सी पूर्ण केलेली असेल, मग ती ऑफलाईन असू दे किंवा आता जी वेबसाईट आलेली आहे त्या वेबसाईटवर असू दे, तर ज्या बहिणींनी ई के वाय सी पूर्ण केलेली आहे अशा लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता पंधराशे रुपये, डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये आणि जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये असे तुम्हाला तीन महिन्याचे मिळून साडेचार हजार रुपये मिळणार आहेत, असेच अपडेट आपल्या हाती आलेले आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला मी सांगते, ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरपासून हप्ते नाहीत तर अशा लाडक्या बहिणींची काय म्हणजे कंडिशन असेल ना, म्हणजे बोलायलासुद्धा मला आता बोलवत नाही आहे, कशी किती ओढाताण होत असेल ते मी सुद्धा समजू शकते.
तर लाडक्या बहिणी बघा, आता ज्यांनी ऑफलाईन ई के वाय सी पूर्ण केली आहे, एक तर पाहिला आपण की साडेचार हजार रुपये कोणाला मिळणार आहे. आणखीन एक त्याच्यामध्ये मुद्दा महत्त्वाचा आहे, तो कोणता, तर साडेचार हजार रुपये आणखीन कोणाला मिळतील की ज्या बहिणींनी ऑफलाईन पण ई के वाय सी पूर्ण केलेली आहे. जसे की तुम्हाला मी सांगितलं होतं, आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला होता की विनंती अर्ज तुम्ही भरा, तुमचे कागदपत्र ने नेऊन द्या जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा पंचायत समिती कार्यालयात किंवा अंगणवाडी कार्यालयात, अशा तिघांपैकी कोणत्याही एका कार्यालयात तुम्हाला तुमचे हे जे अर्ज आहे विनंती अर्ज, त्यासोबत तुम्हाला आणखी एक अर्ज जोडायचा आहे. त्या अर्जात काय लिहायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं आणि त्याच्यासोबत तुमचे कागदपत्र जोडून अशा पद्धतीने तुम्हाला ऑफलाईन ई के वाय सी करायची होती. जर तुम्ही ही ऑफलाईन ई के वाय सी पूर्ण केली असेल तर तुम्हाला नोव्हेंबरपासूनचे सर्व हप्ते हे मिळणार आहे, हे शंभर टक्के खरे आहे. परंतु ते कधी मिळतील हे शंभर टक्के खरं आहे. पण आता समजा तुम्हाला फक्त नोव्हेंबरचाच आला किंवा नोव्हेंबर डिसेंबरचाच आला तरी काळजी करू नका. ज्यांची ज्यांची ई के वाय सी ही पूर्ण झालेली आहे त्यांना शंभर टक्के सगळे हप्ते येतील, यात मात्र शंका नाही. तर लाडक्या बहिणी अजिबात काळजी करत बसू बसू नका. आता ज्यांची ई के वाय सी ऑफलाईन किंवा ऑनलाईन पूर्ण आहे त्यांना हे चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे. आणि आता बघा, तीन हजार रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळतील, तर ज्यांना नोव्हेंबर आणि म्हणजे नोव्हेंबर हप्ता मिळाला पण डिसेंबर आणि जानेवारी हप्ता मिळाला नाही. भरपूर अशा काही काही बहिणींची मला कमेंट्स आलेली होती की त्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला आहे परंतु डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता त्यांना आलेला नाही. तर म्हणजे किती राहिले त्यांचे हप्ते? दोन हप्ते राहिले, डिसेंबर आणि जानेवारी. मग अशा लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळतील, डिसेंबरचे पंधराशे रुपये आणि जानेवारीचे पंधराशे रुपये, असे तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. फक्त लाडक्या बहिणी तुम्हाला खूप महत्त्वाचे अपडेट पुन्हा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ला लाडक्या बहिणी तुम्ही श म्हणजे लक्ष देऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला सगळे अपडेट कळेल. आणि हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणींना शेअर करा हं आठवणीने. आणि तुम्हाला काही जरी प्रश्न असेल तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. लाडक्या बहिणी, मी तुमच्या कमेंट्स रोज वाचते, तुम्हाला उत्तरं पण देते आणि त्यावर मी तुमचे सगळे कमेंट्समध्ये तुम्ही जे काही प्रश्न विचारतात ना त्या प्रश्नांची उत्तरं मी सगळ्या व्हिडिओजमध्ये कव्हर करत असते. त्यामुळे लाडक्या बहिणी मला कमेंट्स करत राहा, तुमच्या समस्या मला सांगत राहा, प्रश्न मला सांगत राहा. आणि आता आपण बघूया की पंधराशे रुपये कोणाला मिळणार. तर बघा लाडक्या बहिणी, ज्यांना म्हणजे भरपूर लाडक्या बहिणी आहेत अशा की मी तुम्हाला जेव्हा नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते आले ना लाडक्या बहिणींना, तेव्हा मी त्यांचे मेसेज म्हणजे एस एम एस ज्या त्यांना जो आलेला आहे तो मी डायरेक्ट व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवलेला आहेत. अशा बहिणी भरपूर आहेत की त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोनही हप्ते आलेले आहेत. तर त्यांचे किती राहिले मग? फक्त जानेवारीचाच हप्ता राहिला. तर ज्यांना व्यवस्थित आतापर्यंत सगळे रेग्युलर हप्ते येत आहेत, आता फक्त त्यांचा जानेवारीचाच हप्ता राहिलेला आहे. तर अशा लाडक्या बहिणींना आता फक्त जानेवारीचा हप्ता म्हणजे पंधराशे रुपये त्यांना मिळणार आहे. तर लाडक्या बहिणी, आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे अपडेट बघितले. आता मी तुम्हाला सर्व महत्त्वाच्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. ओव्हरऑल हां ओव्हरऑल मी तुम्हाला सर्व महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. लाडक्या बहिणी बघा, तुम्ही आता दरवर्षी तुमची ई के वाय सी ही अपडेटेड अस <clears throat> अपडेटेड असणं आवश्यक आहे. ई के वाय सी म्हणजे कोणती? तर तुमची bank E K Y C, तुमची ration card E K Y C, तुमची Aadhaar card E K Y C, तुमचं हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही ई के वाय सी पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. दरवर्षी हे सरकारने नियम लावलेले आहे. तुम्ही जर तुमची ही ई के वाय सी जर तुम्ही अपडेटेड ठेवली आणि दरवर्षी तुम्ही पूर्ण केली तर तुम्हाला कसलेही कुठेही काही प्रॉब्लेम येणार नाहीत. आणि लाडक्या बहिणी, तुम्हाला मी आणखीन महत्त्वाचं सांगते, तुमचं डी बी टी म्हणजे जे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अकाउंट असतं ते तुमचं ॲक्टिव्ह आहे का ते पण तुम्ही चेक करून घ्या. कारण की सरकार कोणत्याही योजनांचे पैसे जे पाठवत असते ते फक्त डी बी टीद्वारेच पाठवतो. जर तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला सरकारने जरी पैसे पाठवले तरीसुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणीचं या सगळ्या गोष्टी अपडेटेड असणं आवश्यक आहे.